Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. बारामती लोकसभा खासदार संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांनी आज पुरंदर नियोजित दौऱ्यामध्ये सासवड येथील प्रशासकीय इमारतीस भेट देऊन इमारतीच्या विषयी माहिती घेतली. यानंतर पत्रकार परिषदेमध्ये महायुती सरकारवर हल्ला चढवत राज्यात महिलांच्या अत्याचाराच्या घटनेत वाढ झाली असून महायुतीचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री निष्क्रिय ठरले आहेत. राज्यात पोलिसांचा धाक राहिलेला नसून बलात्कार, खून, चोरी, दरोडे यामध्ये वाढ झालेली आहे. एका तलाठ्याचा खून होतो, लहान मुलीवर बलात्कार होतात, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जमीनदोस्त होतो. महायुतीच्या सरकारमध्ये कमिशन एजंटचा सुळसुळाट झाला असून तीस टक्के कमिशन घेतले जाते. हे खोके सरकार याचा मी जाहीर निषेध करते. या पत्रकार परिषदेसाठी खासदार सुप्रियाताई सुळे, आमदार संजयजी जगताप, माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, राष्ट्रवादी प्रवक्ते विजयजी कोलते, नंदूकाका जगताप, प्रदीपांना पोमन, सुदामराव इंगळे, माणिकराव झेंडे, पुष्कराज भैया जाधव, बाळासाहेब भिंताडे, बंडू काका जगताप तसेच महाविकास आघाडीतील सर्वच पक्षाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत खासदार सुप्रियाताई सुळे भाजप आणि महायुती सरकारवर कडक शब्दात त्यांनी ताशेरे ओढले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आदरणीय संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांच्या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. पुरंदरवाडीचे आमदार, त्याचबरोबर कार्यक्षम उपविभागीय अधिकारी आदरणीय वर्षाताई लांडे यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. तहसील पुरंदरच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. कृपया खाली बसून घ्यावं.
ब्याण्णव ग्रामपंचायती असून दोन नगर परिषद सासवड आणि जेजुरी या ठिकाणी आहे. तलाठी कार्यालय हे अठ्ठेचाळीस आहेत आणि आता जे आहे तर त्यापैकी तेरा कार्यालयांचं एक एक कोटी पंच्याण्णव लक्ष निधी मंजूर होऊन त्या ठिकाणी भूमिपूजन सुद्धा आपण केलेलं आहे.
खिडक्या उघडतात का? खिडक्या उघडतात? प्लीज उघडा ना. Thank you.
तालुक्यामध्ये एकूण एकशे तेरा राष्ट्रभाव.
जिथे सोर्सच नाही पाण्याच्या आणि आपण केल्या स्कीम्स,
नाही, जलजीवन मिशन आपण मध्यपुरा आणि पंचायत समिती पंचायत समिती मार्फत आपल्याकडे सदुसष्ट गावांना का पाणी चालू आहे.
स्कीम तर सगळीकडे चालू आहे.
हो,
अशा काही केसेस आहेत का जिथे पाण्याचा सोर्स नाही?
नाही, अशा कुठलं आपलं हे नाही,
एकही नाही, एकही नाही पुरंदरमध्ये.
घुगे साहेब आहेत ना आता बहिरवाडीची स्कीम आहे, किती स्कीम आहे?
कमी पडले पाणी आपल्याला.
सोर्स नाहीये, म्हणजे सोर्स उपलब्धता ही एक दोन महिने किंवा तीन महिने किंवा आठ महिने आहे, बारमाही नाहीये.
सहा महिने आहे, आठ महिने आहे, बारा महिने नाही.
बारा महिन्याचा तर हा, तो विषय आहे काय.
हा तो विषय
तसं मला तसं मला प्रेझेंटेशन पाहिजे की जिथे नाही, मी येईन परत कधीतरी.
ठीक आहे, ठीक आहे, डिटेल डिटेलमध्ये देतो आपण. Yes yes madam, yes.
आणि मला जलजीवन मिशनमध्ये किती महिन्यात किती स्कीम झाल्यात आणि त्याचा पुढे काय झालंय आणि quality.
म्हणजे M G M G P N G P M G P
हो हो, okay.
Is a universal problem सगळीकडे पाणी नाही.
आणि एम एम जी पीचा सुद्धा प्रॉब्लेम मोठा आहे.
एम जी पी आणि जलजीवन मिशन दोन्ही. कधी पुढच्या आठवड्यात तुमच्या सोयीनी मला सांगा, मी येते.
Yes madam, yes.
Thank you. मला एक फुल फ्लेज प्रेझेंटेशन पाहिजे असेलच ना रे.
मागच्या काळातले नाही, पूर्वी झालेले आहेत ते बंधारे. दोन हजार एकोणीस साली महापूर आपल्याकडे आला, काय अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी म्हणजे पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस. त्याच्यात ज्या अतिवृष्टीमध्ये साईड रस्तावरून वाहून गेले, त्याच्यावर दुरुस्तीला जिल्हा परिषदेने एक रुपया सुद्धा अद्याप खर्च केलेला नाही, एक रुपया सुद्धा नाही. पाच वर्ष झाली, पाच वर्षात समजा जिल्हा परिषदेने केलं नाही, इतर खात्याने त्याच्यावर काहीतरी पैसे द्यायला होते ते दिले नाहीत. आज पाणी येतंय तसं सगळं वाहून जातंय. आता उद्या पुढच्या आठवड्यात पाऊस संपला ना, एकही बंधाऱ्यात तुम्हाला पाणी दिसणार नाही. ही अशी परिस्थिती आहे. मग पाऊस आला काय आणि दुष्काळ पडला काय, काय मग दुष्काळाला मला तोंड द्यावं लागतंय. मग बारामतीला मात्र नदीला पार सगळं बाराकी बिराकी सगळं टाकायला पैसे मिळतात आणि पुरंदरला का मिळत नाहीत याचं उत्तर तुम्ही द्या खासदार म्हणून.
तुम्ही त्यांना विचारताय का ताईंना विचारताय?
नाही नाही, ताईंना सांगितलं ते ते नाही उत्तर देत नाही, मी सांगावं
नाही, त्यांना माझा प्रश्न असा आहे आप- पंचायतच्या तुमच्याकडे करंट रिपेअर आणि स्पेशल रिपेअरसाठी गेले पाच वर्ष हा मुद्दा मांडला जातोय लोक- लोकप्रतिनिधींच्या बैठकीत. हे बंधारे वाहून गेलेले आम्ही एकत्रितरित्या सगळे पाहिले, तुमचे अधिकारी होते, बाजूनी त्याला पाणी जायला लागले, दोन्ही बाजूनी, डाव्या बाजूनी उजव्या बाजूनी.
सगळीकडे वाहून वाळून, कळण, वेळून, येळसर, कोथळ सगळे इथपर्यंत बोरावके मळ्यापर्यंत
एक खळद, नंतर तुमचं वाळण सगळे कधी करणार तुम्ही आता? पाच वर्ष झाले. बाकीचा आढावा देण्यापेक्षा फक्त याच्यासाठी तुम्ही निधी मागणार का?
आप्पा, अतिवृष्टी पुरंदर किल्ला जाते, तिकडली बी आहेत ना ब- ब- बंधारे.
ते तर
असू द्या ना, अहो तेच
मग तुम्ही इकडे
सगळेच बंधारे,
सगळे.
खालचं सांगता फक्त.
नाही नाही
रूटवरचे सगळे रूट सगळे
पुरंदर
सगळेच ना.
बंधारे.
किल्ला केंद्रबिंदू होता त्याचा.
मी ऐकावं, सगळे बंधारे सगळे.
अ, दोन मिनिटं बोला.
सगळेच गेले.
अटल भूजल योजनेतनं वीस कामांची आपण दुरुस्ती केलेली आहे.
ते नाही, आता प्रश्न विचारले त्याचंच उत्तर द्या.
आत्ताचे बंधारे रिपेअरसाठी तुम्ही काय स्पेशल प्रस्ताव केलाय का किंवा करणार आहात का?
आपल्याकडे
तर ते पाणी जे एक्स्ट्रा यंदा पाऊस पडतोय ते थांबवलं जाईल, दोन महिन्याचा फरक पडू शकेल.
आपल्याकडे आता बहात्तर.
नमस्ते मॅडम. अ, भोर उपविभागाअंतर्गत मॅडम आपल्या पुरंदरमध्ये जेजुरी आणि सासवड दोन पोलीस स्टेशन आहेत. एक परिंचेला आपली ओपी आहे, जेजुरी अंतर्गत निदा आणि वाल्हा असे दोन ओपी आहेत. अ, एक पोलीस स्टेशनला आपल्याकडे पी आय अधिकारी साहेब म्हणून कार्यरत आहेत आणि जेजुरीला ए पी I Waghchaure साहेब म्हणून कार्यरत आहेत. अ, आता नुकतेच काल आपल्याकडे महिला अधिकारी पण उपलब्ध झालेले आहेत. कालच आपण महिला छेडछाडच्या विरोधामध्ये निर्भया पथक कार्यान्वित केलेलं आहे आणि त्यांना आपल्या परिसरातील शाळा, कॉलेज ज्याच्यामध्ये पीक टायमिंग सकाळचे दोन तास, संध्याकाळचे दोन तास आणि एस टी स्टँड आणि जेजुरीमधला देवस्थानचा परिसर असा टार्गेटेड पेट्रोलिंग कालपासून एक कार्यान्वित केलेला आहे आपण. अ, आपल्याकडे पत्रामध्ये जो नमूद होता विषय की पोलीसच्या अंडर आता आपल्या पोझिशनमध्ये असलेल्या लँडच्या संदर्भामध्ये, तर त्याचे काही प्रस्ताव आहेत. अ, सासवडमध्ये पोलिसांचे निवासस्थान जे आहेत अंमलदारांची, त्याची अवस्था फारच खराब आहे, तर ते प्राधान्यक्रमाने दुरुस्त करण्यापेक्षा नवीनच बांधणं गरजेचं आहे. अ, त्याची अवस्था एवढी खराब झालेली आहे. जेजुरीत आपल्याला पोलीस स्टेशन पण जे आहे नवीन बांधणं गरजेचं आहे, त्याची पण अवस्था जरा खराब आहे. सासवड पोलीस स्टेशन आत्ताच्या जागेमध्ये आहे, ती एक बारा गुंठे जागा आपल्याकडे आहे, परंतु आपल्याकडे हायवेचं ट्रॅफिक, आपल्याकडे असणाऱ्या गुन्ह्यांचं प्रमाण.
वेल्ह्याला पण छान केलं.
आता आपल्याकडे नव्याने आपण
करूया वेल्ह्याला.
तुम्ही बर्डे साहेब,
वेल्ह्याचं मॅडम पी डब्ल्यू डी कडून बांधले गेलेलं आहे आणि छान बांधलेलं आहे ते आपण म्हणतो.
क्वार्टर्सचं बोलला बर्डे साहेब, आपण तुमचं स्वतःचं पोलीस हाऊसिंग कॉर्पोरेशन मग काय तुमचा प्रस्ताव विस्ताव आहे त्यांच्याकडे?
हो, आपण प्रस्ताव तसा दिलेला आहे.
हां, कारण त्यांच्या रेग्युलर पी डब्ल्यू डी ऐवजी तुमचं स्वतःचं पोलीस हाऊसिंग आहे,
पोलीस हाऊसिंग मार्फत
नाही, आता
त्यांना सेपरेट बजेट
त्या लिस्टमध्ये आहे.
आता जे आहे ना डीपीडीसी मधून आहे ना पोलीस स्टेशन, डीवायएसपी ऑफिस आणि हे असं एकत्रितपणे प्रस्ताव ताईंशी चर्चा झाली.
अलोकेशन आहे. नाही नाही, त्यांच्या क्वार्टरसाठी त्यांचं एक सेपरेट संजयजी आहे की there is a police housing corporation setup at state level आणि त्यांना सेपरेट बजेट अलोकेशन मिळतं, मग
लास्ट टाइम चर्चा झाली का?
हो हो, आपण त्याच्यासाठी लेखी प्रस्ताव सादर केलेला आहे, तर ते पण मान्य झालेलं आहे.
त्याच्यातूनही प्रयत्न करा.
फक्त आता
ते ट्रॅफिकचं बघा बाबा जेजुरीला. Jejuri traffic is a nightmare.
नाही मॅडम, जेजुरीला आपल्याकडे जे मेन रस्त्याला अतिक्रमण होतं ते आपण काढलेलं आहे. मागच्या जुलै महिन्यामध्ये हो, एकदम ट्रॅफिक आता जेजुरीमधलं सुरळीत झालेलं आहे.
संडेला संडे, रविवारी पण हा.
हो, रविवारी पण. रविवारी स्पेशल आपली दहा लोकांची टीम ट्रॅफिकसाठीच असते डेडिकेटेड.
ती तिथे तेवढाच, म्हणजे बाकी आपल्याकडे काय प्रॉब्लेम नाही.
आणि जे पहिले मोरगाव चौक जाम व्हायचा तर ते पुतळ्यासाठी पण आपण जागा दुसरी निवडलेली आहे आणि त्याचं पण काम परवानग्या वगैरे त्या सर्व घेऊन नवीन त्याचं मार्गी लागलेलं आहे.
एक मागच्या महिन्यातच आपण
जरा लोकांच्या हरकती मागून त्याच्यामध्ये दुरुस्ती करून तो प्लॅन आम्ही वर्कआउट करतो आहे.
इकडे या ना सगळे, इकडे या ना.
आपल्याला शक्यतो सुट्टीचे दिवस किंवा सणासुदीच्या दिवशी नारायणपूरकडे जाणारा ट्रॅफिकचा फ्लो जो आहे त्यामुळे सासवड शहरामध्ये पण ट्रॅफिक जामचा त्रास बऱ्यापैकी जाणवतो. तर त्यासाठी वे आउट म्हणून आपण हे सासवड शहर ट्रॅफिक मुक्त राहावं यासाठी एक प्लॅन नवीन तयार करून लवकरच कार्यान्वित करतो आहे आपण पंधरा दिवसाच्या आतमध्ये. ते एक टार्गेट ठेवलेलं आहे.
हे दोन स्पॉटला तरी ट्रॅफिक सिग्नल नाही तुम्हाला विचार करता येणार का की जे तुमच्या पोलीस स्टेशन
नाही, जेजुरी नाक्याला एक आवश्यक आहे.
त्याच्यासाठी आता साहेब काय केलंय, व्यापारी आणि पोलीस अधिकारी आणि सासवडचे सीओ
Thank you.
हा हां, हे दोन ठिकाणी तरी
एकत्रितपणे एक मीटिंग झाली त्यांची, ते कॉर्डिनेट करतायत आता ते.
येस येस नाही, signal आहे, काही आपण वन वे प्रस्तावित केलेले आहेत, काही ठिकाणी ऑड इव्हन पार्किंग डेट्स आपण प्रस्तावित करतो आहे आणि मुख्य मार्केटकडे जाणारे जे रस्ते आहेत त्याला फोर व्हीलर बंदी, हे चार ऑप्शन आपण तयार करून ते पब्लिकमध्ये त्याचा अवेअरनेस तयार करून एक पंधरा दिवसांनी कार्यान्वित करूया.
Jejuri main Morgaon road
कोण संदीप कदम?
वॉकिंग प्लाझा सारखं बोलताय तुम्ही,
हो, वा
कोण संदीप कदम?
वॉकिंग प्लाझा. पण सिग्नल
जेणेकरून वाहतुकीचा अडथळा होणार नाही.
राजू.
सिग्नल सिस्टम जेजुरी आणि मोरगाव रोड आणि यांच्या ऑफिस समोर.
रश्मीला काम आम्ही संदीप कदमची.
आता धरणामध्ये पण शंभर टक्के भरल्यामुळे पाणी खूप आहे, तर ती जागा पण निश्चित करून त्याच्यामध्ये दुर्घटना होणार नाही त्यासाठी आवश्यक बॅरिकेटिंग आणि लोकल बॉडीजमधले जे ग्रामपंचायत आहे त्यांचा सहभाग घेऊन ते सुरक्षितपणे कसा पार पडेल इव्हेंट याची आपली पूर्वतयारी झालेली आहे.
मी आधी घरकुलच्या आढावा देते. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सोळा सतरा ते एकवीस बावीस पर्यंत सातशे सत्याहत्तरचं उद्दिष्ट होतं. त्यापैकी सहाशे एकोणसाठ घरकुलं पूर्ण झालेले आहेत आणि एकशे अठरा
तुम्हाला पाहिजे? सॉरी सॉरी,
विजयदादा घ्यायचा आहे.
घरकुलाची कामं ऑनगोईंग आहेत. त्यानंतर रमाई आवास योजना सोळा सतरा ते तेवीस चोवीस पर्यंत पाचशे अकराचं उद्दिष्ट आलेलं आहे.
मागं जाऊया.
त्यापैकी तीनशे एक्क्याण्णव घरकुलं पूर्ण आणि एकशे वीस घरकुलं ऑनगोईंग आहेत.
thank you.
शबरी आवास योजनामध्ये एक एक्केचाळीस घरकुलं मंजूर आहेत, त्यापैकी चौतीस घरकुलं अपूर्ण आहेत आणि सात घरकुलाची कामं पूर्ण आहेत. मोदी आवास योजनेमध्ये शहाऐंशी घरकुलं मंजूर आहेत, शहाऐंशी पैकी अकराची कामं पूर्ण आहेत आणि पंच्याहत्तर घरकुलं अपूर्ण ऑनगोईंग आहेत. एम एस आर एन एम अंतर्गत पुरंदर तालुक्यामध्ये चौदाशे ऐंशी गट आहेत. मागच्या वर्षी आपण बँक लिंकेजच्या माध्यमातून जवळपास बत्तीस कोटीचं कर्ज दिलं होतं. यावर्षी एप्रिल महिन्यात कोटीचं कर्ज बचत गटाच्या महिलांना दिलेलं आहे. बारा टक्क्याने ते देतात.
हाय.
नॅशनलाइज बँकेकडूनच आपण हे करतो.
नॅशनलची किती आहे व्याज?
हां,
व्याज नॅशनल व्याज
बारा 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 तेच म्हणून म्हणलं ना, हा जास्त आहे.
बारा पर्सनल लोन सारखंच ते हे करतात, दहा ते बारा टक्क्याच्या दरम्यान
प्रायव्हेट बँक
आरोग्य पथक आहे आणि छत्तीस उपकेंद्र आहे. नवीन मंजूर झालेली पाच उपकेंद्र आहेत, सुकलवाडी, हरणी, सुपे खुर्द, नाझरे कप आणि पिंपरी. तर नाझरे कप पिंपरीचं काम सुरू होईल आता, म्हणजे टेंडर प्रोसेसमध्ये आहे. त्यानंतर सुकलवाडी, हरणी, सुपे खुर्द ही जागेची मागणी आपण केलेली आहे. त्यानंतर पिसर्वे, काळदरी आणि गराडे गराडे तीन नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर आहे. तर जागा नसल्यामुळे त्याचं काही काम सुरू झालेलं नाही.
ते आंबळ्याचं काय सर जरा ते सांगावं.
आंबळ्याचं
मगाशी ताईंना भेटले होते आंबळ्याचे सरपंच.
आंबळ्याचं आपण जागेचा फॉर्मॅट बनवून दिला सर परत.
तीन वेळा आपल्याकडून प्रस्ताव तो हे झालाय म्हणजे.
नाही, मागच्या आपल्या मीटिंगमध्ये एक विषय झाला होता, तर अबकड फॉर्मॅट आपण तो बनवून दिला.
नाही, पिसर्व्याला आम्ही जागा दिलेली आहे. जरी तुमच्यावरती अपूर्ण असली तरी बेलसरच्या पद्धतीनं, काटेवाडीच्या पद्धतीनं आपलं ठरलेलं आहे आणि उर्वरित जागा आम्ही फॉरेस्टकडून मागतोय, पण जागा नाही असं कसं म्हणताय? आम्ही जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाची जागा आरोग्य खात्याला अधिकृतपणे करून दिलेली आहे. ती कमी आहे, त्याच्यात पहिला टप्पा आपला होऊ शकतो. तुम्ही नीट अभ्यास करा ना, असं कसं जागा नाही म्हणताय तुम्ही?
आणि सुपे खुर्दला गायरान आहे ना मोठं गावात.
आप नाही, आणि फॉरेस्ट मध्ये आम्ही जागा फॉरेस्ट मधले आम्ही मागतोय ऍडिशनल, पण आपल्या बेलसर पद्धतीचा पॅटर्न फॉलो करायला जागा दिलेली आहे.
गायरान आहे ना सुपे खुर्दला पण गायरान आहे ना मोठं. इकडे आणा साहेब.
बघा ना, नीट माहिती घ्या.
हॅलो आमदार साहेब, सुपे खुर्दात मोठं गायरान आहे ना, गाव गा, गावच्या ताब्यात आहे, ग्रामपंचायतच्या ताब्यात आहे.
बापू, आता आहे ना आढावा बैठक आदरणीय खासदार महोदयांनी लावलेली. आपण इतर विषय ना तुम्ही मांड
हे ना हे म्हणले की जागा नाही सुपे खुर्दला म्हणून मी बोललो.
मला वाटतं की प्रमुख होय कृषी अधिकाऱ्यांनी फक्त आता अतिवृष्टी आणि याच्याबद्दल सांगावं, म्हणजे तो तो विषय
पाठपुरावा
नमस्ते मॅडम, नमस्ते सर.
झालाय.
साधारणपणे आपल्याकडे पेरणीचा एकशे पाच टक्के पेरणी झाली सरासरीच्या, पण जो पाऊस आहे, पाऊस जून जुलै ऑगस्टचा जर विचार केला तर साधारणतः पंचवीस जुलै त्यानंतर वीस ऑगस्ट ह्या दोन दिवशी अतिवृष्टी झालेली आहे. साधारणतः वीस ऑगस्टला एकशे एकावन्न मिलीमीटर पाऊस एका दिवसात सासवडला झालेला, सासवड महसूल मंडळात झालेला होता. तर आणि सासवड महसूल मंडळ दोनशे बारा टक्के, देवरुख मंडळ एकशे तीस टक्के आणि कुंभारवण एकशे पन्नास टक्के असा ह्या तीन महसूल मंडळात सर्वात जास्त पाऊस आहे. तर त्याच्या अनुषंगाने माननीय तहसीलदार महोदयांनी आठ ऑगस्ट रोजी संयुक्त पंचनाम्याचे आदेश पारित केलेले होते. संयुक्त पंचनाम्याच्या अनुषंगाने आता पंचनामे सुरू असून आज अखेर आपल्याकडे जो अहवाल प्राप्त आहे तो आहे की पाच हजार दोनशे बत्तीस शेतकऱ्यांना एकूण सतराशे शहाऐंशी हेक्टर क्षेत्र हे बाधित होत आहे आणि त्याचे साधारणतः दोन कोटी पंचेचाळीस लाख त्र्याऐंशी हजारची रक्कम आपण आजपर्यंत आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. पण साधारणतः अजून पुढचे दहा दिवस पंचनामे सुरू राहतील, त्याच्यामध्ये साधारणतः अजून हजार हेक्टरची वाढ होईल. साधारणतः तीन ते साडेतीन साडेतीन ते चार कोटीची रक्कम ही आपण निधी मागणी साधारणतः पाच तारखेपर्यंत करणार आहोत. आता पीक परिस्थितीमध्ये सगळ्यात जास्त नुकसान मेजरली भिवडी मंडळ, महसूल मंडळ, सासवड महसूल मंडळ जे वरच्या पट्ट्यातील गाव आहे तिथे जास्त आहे आणि त्या पट्ट्यात आता पंचनामे सुरू आहेत. आणि अजूनही सर्वांना सूचना आहेत की ज्या ठिकाणी नुकसान असेल त्या सर्वच ठिकाणी पंचनामे पूर्ण करून घ्यायचे आहेत.
सरसकट पंचनामे.
हा, सर सरसकट आहे, जिथं नुकसान आहे ते सरसकट पंचनामे चालू आहे.
M S C B.
आहे. नीरा सबडिव्हिजन नीरा सबडिव्हिजन मध्ये एकोणतीस हजार पाचशे ग्राहक आहेत, सहा सबस्टेशन आहेत मॅडम तिथे. सासवडमध्ये एकोणचाळीस हजार ग्राहक आहेत, अठरा हजार एजीचे ग्राहक आहेत, तीन सबस्टेशन आहे. मेजर मेजर काम मॅडम इथे सासवडला जेजुरीवरनं जो फीडर येतोय तेहतीस किलो तेहतीस केवीचा एकवीस किलोमीटर लाईन लेंथ आहे, तो अ, जुना फीडर आहे मॅडम. त्याला अ, आम्ही रिनोव्हेशन मध्ये घेतलेलं आहे.
मागच्या जम्बो रिव्ह्यूला तुम्ही होता ना?
हॅलो
नाही नाही, मी तीन आठवड्यापूर्वी तुमचं ते हेडक्वार्टरला काय ते प्रकाश प्रकाश गडते नाही, पुण्याचं हो, युनिव्हर्सिटी रोडला
मॅडम, प्रकाशगडला मॅडम. हा हा हा
चतुर्शिंगीला.
चतुर्शिंगीला माझ्या मतदारसंघाचा जम्बो रिव्ह्यू होता, त्याला तुम्ही होता का?
नाही मॅडम, मी सोमवारी जॉईन झालो इथे.
आत्ता झाला. ओके, माझा एम एस सी बीचा जम्बो रिव्ह्यू झालाय, पण तुला सांगा काय काही पेंडिंग इश्यूज असतील.
पेंडिंग मॅडम, एजीचे पेड पेंडिंग तेवीस चोवीस मध्ये एकशे नऊ कनेक्शन आहेत मॅडम. ते आता एजी पॉलिसी दोन हजार वीस मध्ये एकतीस आठ दोन हजार तेवीस पर्यंत सगळे कनेक्शन रिलीज झालेले आहेत. पुढचे एकशे नऊ कनेक्शन पेंडिंग आहे. त्याला सध्या एजी पॉलिसी मधनं फंड नाहीये म्हणून ते पेंडिंग आहे.
सॉरी डेप्युटी इंजिनियर, मगाशी तुम्ही बोलत होते ना लपाचे लघु पाटबंधारे, नाही तुम्ही मग इरिगेशन इरिगेशनचं मगाशी कोण बोलत होतं ना की दोन महिन्यापूर्वी आपल्याला इकडे पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम होता, आता सुदैवाने पाऊस चांगला पडलाय.
बघा ना बिल.
तर इरिगेशनचा नाही, इरिगेशनला तेवढीच विनंती आहे की जे सगळे बंधारे आपले म्हणजे आता भिवडीपासून जे मी सांगतायत आबा तुमच्यापासून तर मग फार बोलते साहेबांच्या गावापर्यंत जेवढे आहेत ते current repair, special repair, D P D C, इरिगेशनचा fund कुठून ना कुठून विभागून का होण्यात ते झालं तर काहीतरी आपल्याला वॉटर कॉन्झर्वेशन होईल. दोन महिने आपले जे जानेवारी फेब्रुवारी देणार
आपण वर्किंग आवर्स
आपण आहे ना विनंती करूयात, म्हणजे आदरणीय ताईंची विनंती आहे, काय झालं थोडंसं रिव्ह्यू मीटिंग पाच वाजता होती परंतु वेळ आलेला आहे, तर परत ताई हा वर्किंग
आणि पुढे बेवरीचे कार्यक्रम आहे.
तुम्ही नाही, वर्किंग आवर्समध्ये येऊ परत.
आवर मध्ये ताई परत एकदा ज्यावेळेस कामकाजाचा दिवस आणि कामकाजाची वेळ असेल त्या वेळेमध्ये पुरंदर तालुक्याची रिव्ह्यू मीटिंग ताई पुन्हा एकदा त्या ठिकाणी घेतलं.
मला पुढच्या आठवड्यात फक्त एक प्रेझेंटेशन बघायचं, जलजीवन मिशन मोस्ट क्रिटिकल, तेवढं एक दाखवा मला.
घुगे साहेब, ताईंनी आता सांगितलंय जलजीवन मिशनचं पुरंदर तालुक्यातल्या सगळ्या ह्याचं, आणि मॅडम एमजीपी ला पण सांगा, एमजीपीचे पण आणि ह्याचं जिल्हा परिषदच्या सगळ्या पाणी पुरवठ्याच्या स्कीमचं प्रेझेंटेशन.
एमजीपी सह.
झालं?
धन्यवाद.
Thank you.